जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या जून अठ्ठावीस पासून सुरू असलेल्या आदिवासींच्या न्याय हक्कासाठीच्या आंदोलनास एकलव्य आदिवासी युवा संघटनेचा जाहीर पाठिंबा. नंदुरबार येथे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पासून आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांनी सुरू केलेल्या आंदोलनास एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी जाहीर पाठिंबा दिला असून, त्या पाठिंबाचे पत्र आज एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांनी उपोषणार्थी भरत गावित यांचे प्रतिनिधी के टी गावित यांना दिले असून, निवेदनावर एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्यासह प्रदेश सचिव ईश्वर गायकवाड, नंदुरबार जिल्हाध्यक्ष रवींद्र सोनवणे, नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष सुरेश वळवी, जिल्हा कार्याध्यक्ष गणेश सोनवणे, राजकुमार वळवी, सागर ठाकरे, अजय वळवी, जयेश ठाकरे, संजय वळवी, नरेश जाधव, सुनील ठाकरे, सुनील भिल, अविनाश नाईक, दादू वळवी यांच्यासह एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या पाठिंबा प्रसंगी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
साहेब भरतजी गावित साहेब यांनी जे आदिवासीच्या न्याय हक्कासाठी आणि आदिवासींच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस पासून जे उपोषण मान्य जिल्हाधिकारी साहेब नंदुरबार यांच्या समोर जे उपोषण लावले, त्या उपोषणाला एकलव्य आदिवासी युवा संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. तसेच दादासाहेबांनी जे उपोषणामध्ये मागण्या ठेवलेल्या आहेत त्या अत्यंत आवश्यक आणि आदिवासींच्या जिव्हाळ्याच्या असल्यामुळे प्रशासनानं तात्काळ त्यांना त्या मागण्यांचा विचार करावा. हे उपोषण दादासाहेबांनी बेमुदत ठेवलेलं आहे. या उपोषणाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर हे उपोषणाला एकलव्य आदिवासी युवा संघटना महाराष्ट्र प्रदेश यांचा जाहीर पाठिंबा आहेच आहे, पण या उपोषणात ती संघटनाही सहभागी होईल. यासाठी आज आम्ही माननीय दादासाहेब केटीजी गावित प्रतिनिधी उपोषण स्थळी मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाची आपलं जाहीर पाठिंबाचं एकलव्य संघटनेचं पत्र त्यांना दिलेलं आहे.